ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शित्तूर-वारूण येथील धोकादायक झाड काढा, वन विद्युत विभागासह सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन. शित्तूर-वारूणपैकी क्रांतीनगर येथील रस्त्याच्या बाजूचे धोकादायक आंब्याचे झाड काढण्यासाठी वन विभाग, विद्युत विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आलं.
तुरुकवाडी उखळू या मुख्य रहदारीच्या रस्त्यावर शित्तूर वारूणपैकी क्रांतीनगर येथील मनीष आप्पासू नांगरे यांच्या मालकीचे आंब्याचे झाड आहे. सदरचं झाड रस्त्याच्या दिशेने पूर्णपणे झुकलेलं असून रस्त्याच्या बाजूने जाणाऱ्या विद्युत वाहिनीवर पडून मोठी दुर्घटना होऊ शकते. गेली अनेक वर्ष सार्वजनिक बांधकाम विभाग शाहूवाडी यांच्याकडून या झाडावरती रंगीत पट्टा मारला जात आहे. सदरचा रस्ता हा नेहमी दुचाकी, चारचाकी वाहने आणि पायी ये जा करणाऱ्या लोकांनी गजबजलेला असतो. तुफान पाऊस आणि सोसाट्याचा गोंगावणारा वारा यामुळे येत्या पावसाळ्यात सदरचे धोकादायक झाड पडल्यास जीवित व वित्तहानी होऊ शकते. सदरच्या धोक्याचं गांभीर्य ओळखून विद्युत विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि वन विभाग शाहूवाडी यांनी या धोकादायक आंब्याच्या झाडाचा बंदोबस्त करावा अशी मागणी निवेदनाद्वारे मनीष आप्पासू नांगरे यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर-वारूण.